You're watching Ahmednagar City Channel.
आणि निलेश लंकेंची खासियत की पहिल्या दिवशीपासून त्यांनी ज्यावेळेस आमदारकीचं पद त्यांना मिळालं त्या दिवशीपासून त्यांनी एक छाप निर्माण केली की सर्वसामान्यांसाठी, गरिबांसाठी नेहमी काम करत राहायचं. लोकप्रतिनिधी याचसाठी असतो. त्यांनी सर्वसामान्यांचे प्रश्न समजून घेणे, ज्या त्या त्यांचं जे विधिमंडळाचे ते सदस्य आणि विधान भवनामध्ये कशा पद्धतीने पोट तिडकीने ते म्हणजे आवाज उठवला. आणि आपण जर बघितलं दक्षिणेची ही उमेदवारी आणि लोकसभेची उमेदवारी करत असताना एक चांगलं त्यांनी विजन डोळ्यासमोर लोकांसमोर ठेवलं. तो एक शिक्षकाचा मुलगा म्हणून लोकांना ज्यावेळेस त्याच पद्धतीने स्वीकारला. आणि इकडं आपण बघितलं तर समोरचे उमेदवार हे खूप त्यांचं प्राबल्य असेल, 50 वर्षाचा त्यांचा इतिहास असेल, राजकारणामध्ये सामाजिक विषयांमध्ये त्यांचं असलेलं वर्चस्व, त्याविरुद्ध महाराष्ट्राची ही सर्वात मोठी लढाई झाली. आणि म्हणून जनतेचा कौल अगदी स्पष्ट होता. कितीही यंत्रणा वापरली तरी त्या सगळ्यांना तोंड देऊन इतका कडवा संघर्ष, प्रशासनाचा मोठ्या प्रमाणात दबाव नुसता त्यांच्यावर नाही तर तिसऱ्या आणि चौथ्या फळीच्या कार्यकर्त्यांवर राहिला, तरी देखील स्पष्ट आणि स्पष्ट निकाल निलेश लंके हे खासदार म्हणून नगर दक्षिणेचे हे निवडून गेलेले आहे. निलेश लंके साहेबांचं या ठिकाणी निवडून येणं म्हणजे या नगर जिल्ह्याचं पूर्ण पॉलिटिकल अँगल चेंज झालेला आहे. त्यांचा पहिल्यापासून ही विचारधारा आहे की जिथं जिथं गुंडगिरी होते, जिथं जिथं दहशत होती, ती मोडून काढण्यामागं त्यांनी नेहमी त्यांचे विचार मांडलेले आहेत, त्याविरुद्ध लढा दिलेला आहे. मग तो नगर शहरामध्ये असू द्या किंवा संपूर्ण कुठल्याही दक्षिणेमध्ये असू द्या. आता एक नवीन परिवर्तन, एक नवं चैतन्य या ठिकाणी निर्माण झालेलं आहे भ्रष्टाचाराच्या विरोधात. त्याचप्रकारे जो पण काही खंडित विकास असेल, आणि सगळ्या आनंदाचं म्हणजे या नगर शहरामध्ये अनिल भैया ज्या पद्धतीने ज्यांनी काम केलं, त्यांचे जे विचार होते की गुंडशाहीला कुठल्याही पद्धतीने थारा द्यायची नाही. काल सगळ्यात मोठा आनंद हा नगर शहर शिवालय येथे झाला. आमच्यासारख्या सगळ्यांना जे जे अनिल भैयांना विचारांवर जे प्रेम करतात त्या सगळ्यांना झालेला आहे. म्हणून निलेश लंके साहेब कुठल्याही पद्धतीचं दडपण या अगोदर जसं प्रशासनावर लोकप्रतिनिधींनी आणलं तशा पद्धतीचं दडपण हे याचसाठी आणतील की जिथे जिथं लोकांवर अन्याय होतोय तिथं प्रशासनाला सुट्टी ते देणार नाही.
तिथं 100% लढा देऊन त्या ठिकाणी आपल्या दक्षिणेतलं, विशेषतः नगर शहरातलं एक कायदा सुव्यवस्थेचं चांगली कशी राहील त्या पद्धतीचं चांगलं काम हे निलेश लंके साहेब करून दाखवले.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं, होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं अहमदनगरमधील पहिलं स्त्री रुग्णालय, मातृसेवा women's hospital, obstetric ICU.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
मातृसेवा विमेन्स हॉस्पिटल, सक्कर चौक, नवीन टिळक रोड, ahmednagar.
फोन 9850200017.